अयो
मांडीवर घेऊन बसले हो
कुठे दगड दगडच कसं डोक्यात मरच करतो भावाची नाही काय हो?
यो बाबा रे झोपेतून उठलं की सकाळ सकाळ त्या वावराकडे बघितलं की ते डोळ्यासमोरच कसं जेवलं गडबडीत आलं.
जेवला का तू जेवण बिवण करत जा जरा टाइमवर तब्येत किती खराब झाली तुझी
गडबडीत आलो इकडं तसंच माहितीये का मी म्हणलं तू अस
हा का
वहिनी
कोण आहे? काय
वहिनी कोण आहे येऊ
तो लिंबत घ्यायला आला होता हो विकत
होय
मग लिंबन तुमच्या मांडीव का बसला होता आता
कधी क- कधी
हम्म हम्म?
कुठला आहे रे
लिंब कशात लिंब
कुठला आहे तू कुठला येऊ अरे
अ- ओ भाऊजी सोडा की त्याला
होय
कुठला आहे तू
ओ भाऊजी सोडा की त्याला
अहो काय सुगंधा वहिनी तुम्हाला पटतंय काही
अहो लिंब घ्यायला आलता तो रानात आपल्या
अहो लिंब घ्यायला आलो तुम्ही इकडं.
अरे पण या पर्या आम्ही का ह्यात लिंबाची या हा अरे काय
ओ भाऊजी कशाला मारायला काय नाही असं कशाला काय पण बोलताय
काहीतरी मॅटर आहे तुमचा वहिनी अगो आता तुम्ही वहिनीत म्हणून काय बोलत नाही सांगू का दादाला मग
कशाला सांगताय उगाच शांत बसा की न- अहो त्याला कशाला मारायला लागली तुम्ही सोडा की त्याला
तुमचं लफड आहे ना खरं सांगा तुम्ही अहो, कोण आहे वहिनी पण येऊ आम्ही तुम्ही दिवसा डावळ्या दिवसा डावळ्या दुसऱ्या माणसाला घेऊन बसता इथं मांडीवर ना अरे
अहो
कधी मांडीवर कधी मांडीवर घेऊन बसले हो
अयो
कुठे दगड दगडच कसं डोक्यात मरच करतो भावाची नाही.
यो बाबा रे.
काय हो वहिनी आमचं म्हणल्यावर तुम्हाला लय कडू लागत तुम्ही दादाला फसवता हे चुकीचं आहे बरं का वहिनी
काय अहो लिंब घ्या आता मी मी कशाला फसू तुमच्या भावाला मी- मी प्रेम करते त्यांच्यावर माहित नाही का तुम्हाला
कशाला फसू म्हणजे करतात आणि दुसऱ्या बरोबर गुल्लू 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 लिंबून यांनी
हो तसं काय नाही भाऊजी
काय आहे, आम्ही तुमच्यापाशी जवळ आलो की असं माग माग का सारतात
आम्ही कुठं सरलो माग
मग काय मग जमतंय काय हा?
जमतंय की हा
हम्म, नक्की हा अहो.
काय?